नमस्कार. वेश असावा बावळा परी अंगी नाना कळा, असं रामदास स्वामींनी म्हटलं होतं. पण तो त्यावेळीचा काळ खूप वेगळा होता आणि आत्ताचा काळ फार बदल झालेला आहे. कारण आपण जर असा बावळा वेश परिधान करून कुठं जायचं म्हटलं तर लोक जवळजवळ आपल्याला वेडच घोषित करतात. म्हणून पहिली गोष्ट, आपली वेशभूषा ही आपलं जे कामाचं स्वरूप आहे किंवा नीटनेटकी व्यवस्थित अशी पाहिजे, याला पर्याय नाही. कारण वेशभूषेवरनं बरेच अंदाज बांधले जातात की यांची वेशभूषा कशी आहे, यावरून तो माणूस आतून कसा आहे किंवा कसा राहतो, कसा वागतो याच्याशी लोकांना काही देणं घेणं नाही. पण तो नीटनेटका किंवा कसा वरून वाटतो वेशभूषेवरनं, त्यावरून बरंचसं अनुमान काढलं जातं. म्हणून वेश बावळा नको, आता तो जमाना राहिला नाही. वेश हा छान आणि सुंदर ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आत्मविश्वास. आत्मविश्वास हा जवळपास लोकांच्यामध्ये कमी होतो किंवा काही लोकांच्यामध्ये मी खूप ज्ञानी आहे, पण आत्मविश्वास नावाची जी चीज आहे ती त्याच्यामध्ये नसते, तरीसुद्धा लोक बावट समजतात. मग हा आत्मविश्वास आणायचा कुठून? तर याला काही कुठं तो बाजारात भेटत नाही किंवा असा कुठं तंत्रज्ञान नाही किंवा कुठली सिस्टीम नाही की त्यामध्ये टाकलं की तो आत्मविश्वास निर्माण होतो. त्यासाठी आपलं वाचतं वाचन पाहिजे. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काही घडामोडी घडत आहेत त्याचा अभ्यास पाहिजे. आपलं बोलणं सुधारत नसेल तर बोलण्यावरती सुद्धा आपलं प्रभुत्व पाहिजे. आणि ज्यावेळेला आपण समोरच्या माणसाबरोबर बोलतो त्यावेळेला विनाकारण एक भीती नसताना भीती घेऊन जगत असतो की याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, माझं काही चुकतं आहे का काय, आणि मग चुकलं तर मला लोकं हसतील. याला म्हणायचं हा आत्मविश्वास आपला डळमळीत झालेला आहे. तरी कुणाला काय फरक पडतो आहे, मला याच्याशी देणं घेणं नाही, पण बोलताना मुद्देसूद बोलता आलं पाहिजे. समोरच्याबरोबर नजरेत नजर घालून बोलण्याचं डेअरिंग पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की आपल्या चेहऱ्यावरती सतत बारा वाजलेले असतात. बारा वाजणं म्हणजे अशा बारा नाही की सतत आपली जी काही सुखदुःख काही असतात मनामध्ये साठवलेली, ती सतत आपण त्याचं प्रदर्शन करत बाहेर फिरत असतो. उगीचच कोण दिसलं की घरातलंच त्याला सांगत बस की काय बायकोनीच असं केलं, किंवा म्हणजे काय तो आमचा नवराच नशीबच नाही चांगलं, काय ते माझं पोरगं अभ्यासच करत नाही, काय ती माझी पोरगी सारखी फोनवरच बोलत असते, किंवा मुलींच्या बाबतीत पण काय आमचे पप्पा असं, काय माझी मम्मी.
हे ते अंतःकरण मोकळं करते, कारण त्यांना कसं वाटतं त्या अंतःकरण मोकळं करणाऱ्या माणसाला की समोरच्या माणसाला आता असं वाटेल की मी फार ह्याच्या जवळ जाऊन पोचेन किंवा त्याच्या हृदयात कुठंतरी स्थान मिळवेन. असं काही नाही. उलट ती लोकं तुम्हाला अधिकच बावट समजत असतात किंवा ते तुमचं उलट सगळं ते ऐकून घेतात आणि परत त्यांचे फाशी ते शकुनीसारखे टाकायला सुरुवात करतात आणि मग तुमची कुठंतरी अशी एक तयारी करतात ते मानसिक खच्चीकरण करण्याची आणि मग तुम्ही आहे त्यापेक्षा सुद्धा अजून अधिकच बावट बनत जाता. या जगामध्ये तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर तसा ज्ञानी माणूस ज्ञानेश्वरांच्यासारखा एखादाच होऊन गेलेला आहे की त्याला मूळचं ज्ञान आहे आणि आता हे ज्ञानाचं संपलं माझं आणि बावीस वर्ष वर्षी मी निघालो असे म्हणणारे ज्ञानेश्वर आता नाही आहेत. तर ज्ञानेश्वरांची या ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी इतकं छान सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. खरं तुमचा कॉन्फिडन्स जर कमी झाला असेल तर तुम्ही ज्ञानेश्वरी नुसती वाचू नका, तर ती समजावून घ्या. त्यावेळेला सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास वाढायला मदत होईल. तिसरी गोष्ट, आपण रस्त्यानं चाललेलो असतो त्यावेळेला आपल्याला काहीतरी एक वाईट सवय असतात, मध्येच तिथंच डोकव, तिथंच हे कर, काही तुझं काय चालले, मध्ये न एखादा जरी आपल्याशी बोलत नसला ना तरी त्याला जाऊन त्याच्याशी गप्पा दोन गोष्टी बोलत बसायच्या. पण आपल्याला कळलं पाहिजे की आपण स्वतःहूनच सतत कोणाशीही बोलत राहिलो तरीसुद्धा लोकं आपली किंमत कमी करतात आणि लोकांना असं वाटतं की आता यालाच माझी जास्त गरज आहे आणि तो अधिकच फुगून जातो आणि अधिकच मग तुम्ही टॉर्चर होता. म्हणून आपण आपलं जे अस्तित्व आहे, आपला जो स्वभाव, सो म्हणजे स्वतःचा आणि भाव म्हणजे जो आपल्या मनात तयार होतो तो भाव, तो आपला जो स्वभाव आहे तो आपण बदलला पाहिजे. आपल्याला आता छान चुकीत राहण्यापेक्षा नीटनेटकं राहिलं पाहिजे. आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे आणि विनाकारण कुणाच्याही पुढं पुढं करणं किंवा एखाद्याला मदत नको असेल तर मी त्याला म बळच मदत करतो किंवा मग असं सामाजिक सोडून अशा किरकोळ गोष्टी असतात त्यात म धडपड करत बसणं, अशा गोष्टीमुळं तुमचा उरले सुरलेलासुद्धा आत्मविश्वास म्हणा किंवा कॉन्फिडन्स जातो आणि मग लोकं तुम्हाला आहे त्यापेक्षा बावट समजतात. तर असं तुम्ही बावट होऊ नका. ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही अवगत करा. एक दिवस तुम्हाला असं वाटेल की अरे खरंच मी पण सगळ्यांच्या बरोबरीनं सारखा आहे आणि लोकं आता मला खूप मान देत आहेत किंवा लोकं माझं आता ऐकून घेत आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.